नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. कोणत्या नावाच्या मुली घरामध्ये लक्ष्मी बनून येतात या संबंधातली माहिती आहे. कृपया चॅनलला Subscribe करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भगवान परमात्मा नक्की आपल्यावरती कृपा करेल. लक्ष्मी बनून येतात या दहा नावाच्या मुली सासरी भरभराट आणतात. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना विशेष असं महत्त्व आहे. असे मानले जाते की काही नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. त्या फक्त स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत, तर त्या ज्याच्याशी जोडल्या जातात त्याच्या नशिबालाही उजळवतात. म्हणून जर कोणाचे काम सतत अडत असेल, आयुष्यात सतत त्रास मागेच लागला असेल, तर अशा नशीबवान मुलीशी नाते जोडले म्हणजे खूप भाग्याचे असते. म्हणून अशी नाते तुम्ही नक्की जोडा. महिलांचं भाग्य विवाहानंतर अधिक प्रबळ होतं. या महिला केवळ आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात स्थायित्व किंवा यश आणत नाहीत, तर सासरी आदर आणि सन्मान प्राप्त करतात. या मुली वडिलांसाठी आणि पतीसाठी सौभाग्य घेऊन येतात. तर चला जाणून घेऊया अशा काही नशीबवान मुलीबद्दल ज्या नावाच्या काही खास अक्षराने सुरू होतात. ज्या घरी त्यांचे सासर वसते तिथे आनंद, समृद्धी आणि सौख्याचे आगमन होते. अशा मुली अत्यंत भाग्यवंत असतात. या मुली इमानदार असतात, चारित्र्य संपन्न असतात, समजदार असतात, हुशार असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मेहनती असतात. आपला संसार नीट पार पाडतात. मात्र हे सर्व जाणण्यापूर्वी जर तुम्हाला वाटत असेल की देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर व्हावी, तर या व्हिडिओला एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. अ अक्षराच्या नावाच्या मुली खूप हुशार आणि भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या पुरुषाशी लग्न करतात त्यांच्या नशिबात लग्नानंतर जबरदस्त बदल होतो. ज्या महिलाचे नाव अ ने सुरू होते त्या खूप भाग्यवान असतात. ती जिथे जाते तिथे संपत्ती, समृद्धी, आनंद आणि शांती आपोआप येते. या मुली कुटुंबात भाग्य आणतात आणि त्यांच्या वागण्याने सर्वांचे मन जिंकतात. ती तिच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानली जाते. या मुली ज्या घरात जातात तिथे कधीच पैशाची कमतरता जाणवत नाही. त्या जिद्दी असतात. एकदा काही ठरवलं की ते पूर्ण केल्याशिवाय त्या कधीही शांत बसत नाहीत. पुढचं अक्षर आहे ब. ब अक्षर असलेल्या नावाच्या मुली जन्मताच नेतृत्व क्षमता घेऊन येतात. ती कठीण परिस्थितीमध्ये देखील खंबीर राहतात आणि तिच्या शहाणपणाने प्रत्येक समस्या त्या सोडवतात आणि त्यांचे ध्येय साध्य केल्यानंतरच त्या समाधानी होतात. या मुली पती आणि कुटुंबासाठी खूप शुभ मानल्या जातात. ह्या मुली सासरच्यासाठी खूपच भाग्यवान ठरतात. त्या आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन सासरी जातात. त्यांचा स्वभाव प्रसन्न, सेवाभावी असतो. त्या सासू सासऱ्यांची सेवा करतात. घरात आनंदाचे वातावरण निर्माण करतात. पुढचं अक्षर आहे ड. ड अक्षर नावाच्या मुली. या मुलीवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्या ज्या घरात जातात तिथे पैशाची समस्या कधीच राहत नाही. त्यांचे भाग्य प्रबल असते. त्या जास्त मेहनती असतात आणि कोणताही संघर्ष न करता त्यांना आयुष्यामध्ये सतत यश मिळत असतं. ई. ई अक्षर नावाच्या मुली. या मुलींना सासरी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. त्यांचा पाय ज्या घरात पडतो तिथे दारिद्र्यता दूर होते. त्या पतीसाठी भाग्यवंत असतात. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते. त्या सासरचं हृदय जिंकून तेथे राज्य करत असतात. ग. ग अक्षर नावाच्या मुली. या मुली सासरी पाऊल ठेवतात तिथे धनधान्याची भरपूरता येते. त्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जातात. त्यांचा पतीही करिअरमध्ये यशस्वी होतो. पतीला कधीच कोणत्या कामामध्ये अडचणी येत नाहीत. सर्व कामे अगदी जाहीररित्या पूर्ण होतात आणि त्यात पतीच्या आयुष्यात आल्यापासून पतीचे आयुष्य पूर्णपणे बदलते. पतीच्या आयुष्यामध्ये श्रीमंती येण्याला सुरुवात होते. पुढचं अक्षर आहे क. क अक्षर नावाच्या मुली. या अक्षराच्या मुलीवर लक्ष्मी आणि कुबेराची कृपा असते. त्या सासरी गेल्यावर तिथल्या संपत्तीत अधिक वाढ होते. त्या सासरचा विश्वास संपादन करतात, जबाबदारी पेलतात. त्या कुठल्याही कामात यशस्वी होतात. कधीच कोणती जबाबदारी त्या नाकारत नाहीत. सर्व जबाबदारी त्या अगदी प्रयत्नाच्या पराकाष्ठाने पार पाडतात. त्या त्यांच्या पतीसोबत खंबीरपणे उभा राहतात. पुढचं अक्षर आहे ल. ल अक्षर नावाच्या मुली. या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या घरात जातात तिथे कधीच आर्थिक तंगी येत नाही. त्या खूप हुशार आणि मनमिळावू असतात. सगळ्यांचा विचार करणाऱ्या असतात. त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभ्या राहतात. नेहमी पतीची आणि सासरच्याची सेवा करण्यात त्या मग्न राहतात. कोणत्याही कामामध्ये त्या चुकारपणा करत नाहीत. पुढचं अक्षर आहे न. न अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली सासर आणि पतीसाठी अतिशय लकी असतात. त्या सासरी मान सन्मान मिळवतात आणि घरात आनंद निर्माण करतात. त्या नेहमी व्यावहारिक आणि आर्थिकदृष्ट्या चतुर असतात. त्या त्यांच्या पतीला व्यवसायातही मदत करतात. पुढचं अक्षर आहे प.
प अक्षर नावाच्या मुली, या मुली खूप भावूक आणि प्रेमळ असतात. त्या त्यांच्या पतीसाठी फारच लकी ठरतात. त्यांच्या घरात नेहमी आनंद, प्रेम आणि सौख्य नांदते. प अक्षर असणाऱ्या मुलीमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास त्यांना जीवनात यशाच्या शिखरावर घेऊन जातो. ती कुटुंबासाठी भाग्यवान असते आणि तिला तिच्या सासरच्या घरात आदर आणि प्रेम मिळते. तसेच प अक्षराने सुरू होणाऱ्या मुली साध्या स्वभावाच्या असतात. ती तिच्या बोलण्याच्या अनोख्या शैलीने सर्वांना जिंकते. त्या संवादात प्रावीण्य मिळवलेल्या असतात आणि आपल्या सासरच्याचे मन पटकन जिंकतात. सासरी त्यांना खूप मान सन्मान मिळतो. पुढचं अक्षर आहे स. स अक्षर नावाच्या मुली थोड्या कम नशिबी असतात. नशिबाची साथ पाहिजे तेवढी त्यांना मिळत नाही. ज्यावेळेला सीता माता ही स अक्षराचीच मुलगी होती, तिला तिच्या आयुष्यामध्ये वनवास स्वीकारावा लागला, म्हणून काही अडचणी यांच्या जीवनामध्ये येऊ शकतात. पण काही काही ठिकाणी असं बघण्यात आलेलं आहे की स अक्षराच्या मुली देखील भाग्यवान मानल्या जातात. त्या जिथे जातात तिथे भरभराट होते. या मुली अत्यंत आकर्षक असतात. त्यांच्या करिअरमध्ये उंची गाठतात आणि जिथे जातात तिथे सकारात्मक ऊर्जा पसरवतात. त्यांचे बोलणे आणि वागणे इतरांना आकर्षित करते. त्या संस्कारी, मेहनती आणि समजूतदार असतात. त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचंही मन अगदी सहजरित्या जिंकतात. त्यामुळे त्यांच्या पतीचेही त्यांच्यावर खूप प्रेम असते. सासरच्याचे हे प्रेम त्यांच्यावर खूप असते. अशा मुली सदैव सगळ्यांच्या आवडीनिवडीचा मान राखत असतात. पुढचं अक्षर आहे व. व अक्षर नावाच्या मुली, या मुली आनंदी स्वभावाच्या असतात. त्यांचे नशीब प्रबळ असते आणि त्या जिथे जातात तिथे समृद्धीचे वातावरण तयार करतात. त्यांच्या पतीसाठी भाग्यवंत ठरतात. शेवटी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा मित्रांनो, नसीब हे फक्त नावावर अवलंबून असतं असं नाही, तर आपल्या कर्म, ग्रहांची दशा आणि आपल्या विचारसरणीवर खरे सौभाग्य अवलंबून असते. जर तुमचे नाव यापैकी भाग्यशाली नावामध्ये अक्षरापैकी एखाद्या अक्षराने सुरू होत असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जय माता लक्ष्मी कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चॅनलला Subscribe करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.